छत्रपती संभाजीनगर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट शहर जिल्हा सरचिटणीसपदी सामाजिक कार्यकर्ते गणेश काळे यांची निवड करण्यात आली. अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष अभिजित देशमुख यांच्या निवासस्थानी झालेल्या पक्षाच्या बैठकीत पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये ही निवड करण्यात आली. यावेळी शहर जिल्हा सरचिटणीस निवडीचे नियुक्तीपत्र अभिजित देशमुख यांच्या हस्ते यावेळी गणेश काळे यांना देण्यात आले. जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सामाजिक समतेचे विचार समाजातील तळागाळात पोहोचवण्यासाठी तसेच पक्ष संघटना वाढविण्यात कार्य करण्याचा मानस यावेळी गणेश काळे यांनी व्यक्त केला. गणेश काळे हे विद्युत कंत्राटदार असून महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळ कंत्राटदार संघटनेमध्ये कार्यरत आहेत. त्यांच्या निवडीबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व मित्र परिवार यांनी त्यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. NNEWS24KHABAR उपसंपादक विशाल पठारे यांचा रिपोर्ट.